तर नमस्कार मित्रांनो, छोट्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मी चालत फर्स्ट टाइम वारीमध्ये, म्हणजे पंढरपूरला आषाढी एकादशी निमित्त. तर मित्र तर माझे दरवर्षी जातात ते म्हणे यावर्षी तू पण चाल. म्हणलं चला, आपण पण गेलो. आम्ही गाडीमध्ये गेलो होतो. मग त्यानंतर आषाढी एकादशीमध्ये पोहोचलो. तुम्ही बघू शकता गर्दी वगैरे खूप होतं. पार्किंग आम्ही साईडला गाडी केली. पार्किंग आम्ही 5 किलोमीटर अंतरावरती केली होती, खूप गर्दी असल्यामुळं. मग तिथून चालत चालत पै पै पुढं आलो आम्ही. 4 ते 5 किलोमीटर सरासरी चालत यावं लागलं. नंतर त्यांना वारकरी तुम्ही बघू शकता, खूप अशी सारी गर्दी होती. एकदम छानसं असं पुलावरती जे डेकोरेशन केलं होतं, एकदम लाईटिंग वगैरे पाहून आनंदाशी प्रसन्न झालं. व खूप वारकरी आपले माऊली वयस्कर लोक व खूप जण असे वारीमध्ये चालत होते. तेव्हा मलाही कुठेतरी फील झालं, म्हणलं एवढे मोठे तुम्ही बघू वयस्कर चालू लागले, आपणही चालू शकतो. मग मी पण त्यांच्या आनंदामध्ये आनंद आम्ही माऊलीचं नाव घेत चालत चाललो पुढं पुढं. त्यानंतर पूल व्यवस्थित असा छान सजलेला होता. त्यानंतर चंद्रभागा पण एकदम एकचंडली होती. त्यानंतर मित्राचे मी फोटो काढत होतो व फोटो काढत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचे प्रसन्न वेगळा होता. त्यामध्ये मी नव्हतो, कारण की मी फोटो काढामध्ये व्यस्त होतो. त्यानंतर चंद्रभागा तुम्ही बघू शकते, अशी छानशी नटली ती. त्याच्यामध्ये सगळेजण स्नान करत जे आपल्या आंघोळी चंद्रभागावरून पुलाखालून एकदम छानशी ती वाहत होती. वातावरण एकदम पाहायला छान होतं, तुम्ही बघू शकता. त्यानंतर खूप वारकरी आपले दिंड्या घेऊन चालत होते. खूप साऱ्या दिंड्या येतात जी. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, असे इकडं पण आंघोळी करत जाई व या साईडला पण फुल साईडला सगळीकडे जे का तिकडे जेवढी पाहिजे तेवढं चंद्रभागा नजर जाईन तिथपर्यंत माऊली होते, आपले वारकरी संप्रदाय होते. त्यानंतर सगळ्या छानशी आंघोळ करायची, आम्हालाही आंघोळ करायची होती चंद्रभागामध्ये. तर मग काय, आम्ही पण निघलो. तर सकाळी सकाळी आम्ही 5 वाजता, 5 ते 5:30च्या दरम्यान चंद्रभागेच्या काठावरती पोहोचलो होतो. मग आम्हालाही आंघोळी करायच्या होत्या. म्हटलं चला, तर खूप जण असे वारकरी तुम्ही बघू शकता चंद्रभागाच्या आंघोळी करून व दर्शन करून घराकडे रवाना झाले होते. निघायला सुरुवात झाली होती. त्यानंतर खूप अशी गर्दी, एकदम छानशी गर्दी वगैरे होती. त्यानंतर बघू शकता सकाळी सकाळी पहाटे एकदम भारी असा नजारा होता व स्वच्छता पण एवढी छान केलेली होती यावर्षी. तुम्ही बघू शकता सगळीकडे असे टॉयलेट बसले होते, कारण की घाण वगैरे नाही होऊ म्हणून सगळीकडे एकदम स्वच्छता अशी होती. एकदम भारी स्वच्छता पंढरपुराच्या माऊलीसाठी केलेली होती. पोलीस दौरा पण एकदम चांगलं होतं सगळीकडे. तुम्ही बघू शकता ॲम्ब्युलन्स वगैरे सगळी सुविधा उपलब्ध होती आपल्याकडे. वारकऱ्यासाठी एकदम प्रसन्न असं लुक होतं. जिकडं नजर जाईल तिथपर्यंत आपली माऊली. तर आम्ही लागलो विठ्ठलाच्या दर्शनासाठी रांगामध्ये. त्यानंतर खूप सारी अशी गर्दी होती. मागून कोणी धक्का द्यायची, हे द्यायची, तर मला त्यावेळेस कमाल वाटली. मला तर घाम फुटला, कारण की एवढी गर्दी असताना आणि जे वयस्कर बाबा असतात किंवा आई असतात, त्यांची वय झालेली असते, पंढरपुरामध्ये येतात व एवढा धक्का ते देऊन त्यांची सहनशक्ती, कॅपॅसिटी म्हणजे कारण की एक विठ्ठलाचं एक वरदान असतो, एक आशीर्वाद असतो, कारण की त्याला काहीच होत नाही. बघू शकता सुखरूप ते आपले वर दर्शन करायला जातात. ज्यावेळेस खालून पायथ्याशी आपण वर येतो तेव्हा एवढं प्रसन्न वातावरण वाटतं.
जेवढी खाली दैन झाली धक्क्याची त्याची, वरती आल्यानंतर असा चेहऱ्यावरती एक वेगळीच प्रसन्नता येते.
तर तुम्ही बघू शकता सगळं आम्ही वारी.
मला पण फील केलं, कारण की खाली असं एवढं दमट वातावरण झालं होतं आणि वरती आलो, वरती गर्दी खूप होती, पण वरती आल्यानंतर माऊलीची आपली विठ्ठलाची दर्शनाची आपल्याला आशा लागती व ती आशा खूप वेगळीच असते. चेहऱ्यावरती हसू असतं.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आम्ही सगळेजण आता बारीमध्ये थांबलो दर्शन करायला. सगळ्याला ओढ लागली आहे व गर्दी तेवढीच आहे. सगळेजण बघू शकता, पाठीमागं जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत पूर्ण गर्दी आहे. समोर पण बघू शकता आता गर्दी. आता थोडंच राहिलं आहे आम्ही, तरी आम्हाला अजून एक घंटा तरी लागेल दर्शन करण्यासाठी. समोर इथं गेट आले आणि आम्ही दर्शन जे आहे का ते मुखदर्शन करतोय. जे मुखदर्शन म्हणजे गर्दी वगैरे खूप होती, त्यामुळे मुखदर्शन करायला चाललो आम्ही. मुखदर्शन करायला पण 3 ते 4 तास लागू लागले सरासरी. विठ्ठलाच्या पायथ्याशी दर्शन म्हणजे हात टेकून ते जर दर्शन घ्यायचं असेल 2 दिवस ते 3 दिवस लागायला लागले सरासरी. खूप जण करतात, असं नाही करत नाही, पण आम्ही सध्याला कसं लागलेलो आहे मुखदर्शनसाठी. तुम्ही बघू शकता खूप जण म्हणजे घाया वगैरे झाले, पण याच्यामध्ये कमाल वाटते जे वयस्कर आपले बाबा ते आलेले आहे, तुम्ही बघू शकता त्याची कमाल वाटते, कारण जेवढ्या गर्दीमध्ये जे दैत्य पिढी पिढी आहे, आम्ही घाया झालो पण बाबा ते येतात. तुम्ही बघू शकता बाबा आमचे वारकरी बाबा इकडे बाबा पण आलेले, घाया झाले. कुठालचे बाबा आपण?
श्रीरामपूर.
श्रीरामपूरचे का? कधीपासून आले होते? दिंडीमध्ये आले होते का असे आले होते?
नाही, काल आलेलो आहे आम्ही.
काल आलेले होते का?
तर मंदिर असं खूप छानसे सजलेलं होतं, तुम्ही बघू शकता. आम्ही दर्शन वगैरे केलं, खास खूप म्हणजे प्रसन्न वाटलं दर्शन, कारण जे मुखदर्शन असतं का ते मंदिराच्या एक साईडनं एक फेरा मारून त्याला म्हणतात मुखदर्शन. आम्ही मुखदर्शन वगैरे केलं सगळ्या जणांनी. वरती बघू शकता ही जी लाईन आहे का ही म्हणजे पायथ्याशी दर्शन आहे, विठ्ठलाच्या पाया म्हणजे विठ्ठलाच्या पायथ्याशी डोक्षे देऊन त्याला दर्शन होतात. हे तुम्ही बघू शकता कळस, याद्वारे मुखदर्शन केलं जातं. बाहेर आलो आम्ही, तुम्ही बघू शकता बाहेरचं. तर दर्शन वगैरे आमचं सगळ्यांचं झालं. दर्शन घेतल्यानंतर असं मन एकदम प्रसन्न वाटलं, खूप छान वाटलं. मी पहिली वेळेस आलो, दुसऱ्या वेळेस पण 100% नक्की जाईन आपल्या वारीमध्ये. त्यानंतर मित्रांनो इथं खूप जण असं महाप्रसादाचा वाटप चालू होती, आम्ही पण महाप्रसादाचा वाटपाचा आनंद घेतला. तो खूप छान टेस्ट होती, एकदम भारीशी. सगळीकडे तुम्ही बघू शकता खूप जण असे दान वगैरे करतात, मग भारी छान एकदम प्रसन्न वातावरण. तर मित्रांनो अशा प्रकारे आमचं माऊलीचं दर्शन झालं, खूप एकदम भारी असं मला प्रसन्न वातावरण वाटलं. आणि तुम्हाला आज नाही म्हणणार मी, लाईक करा किंवा शेअर करा किंवा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. फक्त एक छंद म्हणून मला एक व्हिडिओ टाकला.